नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण एक अशी मिठाई बनवणार आहोत जी दिसायला जेवढी सुंदर आहे तेवढीच बनवायला पण सोपी आहे आणि खाताना तर एक अगदी तोंडात विरघळून जाणार अशी मिठाई आहे. ही मिठाई कमी सामानात, कमी वेळात आणि आपल्या बजेटमध्ये बसणारी आहे. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. आता एक आपण बाऊल सेट करूया. त्या बाऊलच्या मापानेच सगळ्या गोष्टी घेऊया. तर इथे मी सुरुवातीला अर्धा बाऊल तूप घेतलेलं आहे, वजनप्रमाणे 100 ग्राम. आता ह्याच्यात मी एक मोठा बाऊल मैदा घेतलेला आहे, वजनच्या हिशोबाने तो 200 ग्राम आहे. आता आपल्याला मैदा स्लो गॅसवर चांगला भाजून घ्यायचा आहे. त्याचा रंग नाही बदल करायचा, नाहीतर आपली मिठाईचा रंग पण बदलेल. आपला मैदा झाला आहे भाजून, एका बाजूला ठेवूया. आता इथे मी फ्रायपॅनमध्ये साखर घेतलेली आहे. साखर मी पावणा वाटी घेतलेली आहे, वजनच्या हिशोबाने 150 ग्राम. माझ्याकडे अख्खी साखरच्या बदले मी पिठी साखर घेतली आहे, कारण होती माझ्याकडे. तुम्ही अख्खी साखर पण घेऊ शकता. आता ह्याच्यात मी पाणी घालत आहे, अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे, सेम त्याच बाऊलच्या मापाने. आणि साखर आपल्याला सगळी विरघळवून घ्यायची आहे पाण्यात आणि आपल्याला एक चिकट असा पाक तयार करायचा आहे. एक तारी नाही करायचा आहे, फक्त असा हाताला चिकटपणा आला तेवढा करायचा आहे. आपला पाक तयार झाला आहे. आपण गॅस बंद करूया. आता आपल्याला ह्याच्यात गॅस बंद झाल्यावर थंड पाकात आपण जे मैदा भाजून घेतलेला आहे तो सर्व घालायचा आहे आणि साखर व मैदा हळूहळू करून मिक्स करून घ्यायचे आहे. आपल्याला एवढ्यात गॅस चालू नाही करायचा आहे. आता ह्याच्यात आपल्याला ड्रायफ्रूट घालायचे. तुम्हाला हवं असेल तर घाला, नाहीतर तुम्ही फक्त वेलची पावडर घातली तरीही चालेल. मैदा आणि साखर चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्याच्यात 2 चमचे भरून Milk powder घालणार आहोत. मिल्क पावडरने ह्याला अगदी एकदम खव्यासारखी टेस्ट येणार आहे. लक्षात ठेवा, आपल्याला गॅस चालू नाही करायचा आहे, बंदच ठेवायचा आहे. आता हे हळूहळू सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे सगळं बघा एकदम एकजीव झालेलं आहे. आता आपण ह्याला एका ट्रेमध्ये काढून घेऊया. इथे ट्रेमध्ये मी तूप लावून घेतलेलं व थोडे पिस्त्याचे काप टाकलेले आहे. आता ह्याला चांगलं पसरवून घेऊया आणि एक 10 मिनटं थंड करूया आणि ह्यातला आता आपण कट करून घेऊया. हे बघा, अगदी सॉफ्ट अशी मस्त आपली मिठाई तयार झालेली आहे.
आयत्या वेळेस कोण घरी आलं आणि काही गोड नसेल आपल्याला बनवायला तर आपण हे बनवू शकतो. बघा, तुम्हाला मी आता मस्त अशी कापून दाखवते. बघा, अगदी सॉफ्ट झालेली आहे. मी या मिठाईला रूम टेम्परेचरमध्येच थंड करून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. ह्याची वैशिष्ट्य हेच आहे ह्या मिठाईचं की खूप कमी वेळात आणि कमी साहित्यात बनते. बघा किती छान सुंदर अशी सॉफ्ट आपली मिठाई झालेली आहे. तुम्हाला ही मिठाई कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपला चॅनल Namratas kitchen याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.